Swami_samarth सगळ्यांना. पंचवीस जून दोन हजार चोवीस मंगळवार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय विशेष सेवा करायच्या आहेत त्या आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. गणपतीच्या काय विशेष सेवा करून आपण मुलांच्या बौद्धिक पातळीमध्ये वाढ करू शकतो किंवा मुलं एकपाठी होतील आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला गणपती बाप्पांचा आशीर्वाद घ्यायचा आहे, त्यासाठी काही आपण विशेष सेवा बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami_samarth Maharaj की जय. श्री Swami_samarth सगळ्यांना नमस्कार. सगळ्यांना माझ्या Swami_samarth Seva Marg YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थीविषयी काही विशेष सेवा बघणार आहोत. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ करून शुचिर्भूत होऊन जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आता आपण अभिषेक करतो गणपती बाप्पांचा त्यावेळेस आपण रोज पाण्याने वगैरे करतो, तर तुम्ही पाण्यानेही करू शकता किंवा दुधाने करू शकता. तर आपल्याला अभिषेक करताना काय करायचं आहे की एका ताटात किंवा ताम्हणामध्ये गणपती बाप्पांना ठेवायचं आहे आणि वरती गळतीपात्र ठेवायचे. गळतीपात्र नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा पळीने पाणी त्याच्यावर गणपती बाप्पांवर वाहू शकता. आणि जेव्हा तुम्ही अभिषेक करता त्यावेळेस तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे, किंवा जर तुमचं गणपती अथर्व शीर्ष पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून अभिषेक करू शकता. गणपती अथर्व शीर्ष तुम्ही एक वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा. अकरा वेळा म्हणाला तर अतिउत्तम, पण एक वेळा म्हणाले तरी चालेल. ज्यांना गणपती अथर्व शीर्ष म्हणता येत नाही आहे किंवा ऐकायलाही जमणार नाही आहे त्यांनी ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करून गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. आणि ते अभिषेक केलेलं पाणी तुम्ही घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आहे, विशेषतः तुमच्या मुलांना, जे मुलं शाळेत आहेत, कॉलेजला जातात त्या मुलांना ते नक्की द्यायचं आहे. कारण गणपती बाप्पांचा आशीर्वाद मिळाल्यानंतर बौद्धिक पातळी मुलांची वाढते, मुलं एकपाठी होतात, त्यासाठी ते अभिषेक केलेलं पाणी मुलांना नक्की द्यायचं आहे. त्यानंतर अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून त्यांच्या जागेवर ठेवून त्यांना गंध अक्षता धूप दीप सगळं दाखवून पंचोपचार पूजा करून दुर्वा व्हायच्यात आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. हे सगळं करून झाल्यानंतर गणपती बाप्पांची आरती आपल्याला घ्यायची आहे. आता ज्यांनी घरामध्ये आरती केली आहे किंवा घरामध्ये सगळी पूजा केली ते तर अतिशय उत्तम, पण ज्यांना मंदिरात जायला जमेल मंदिरात जाऊन पण तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना ठेवू शकता किंवा लाडूचा नैवेद्य, मोदक यापैकी कुठलाही नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना ठेवू शकता. कारण मोदक हा गणपती बाप्पांचा सगळ्यात आवडता पदार्थ आहे, लाडू आणि मोदक, तर तुम्ही तोही प्रसाद म्हणून ठेवू शकता आणि तिथे इतरांनाही प्रसाद म्हणून तो वाटू शकता. आता आईने मुलांसाठी करायच्या किंवा लहान मुलांकडून किंवा मुलांकडून जे मुलं वाचू शकतात त्यांच्याकडून कुठल्या सेवा करून घ्यायच्यात हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या दिवशी मुलांना गणपती अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र, सरस्वती मंत्र, हे सगळे मंत्र आणि त्यांच्याकडून म्हणून घ्यायचे आहेत आणि गणपतीचा मंत्रही त्यांच्याकडून म्हणून घ्यायचा आहे, ओम गं गणपते नमः. आणि हे मंत्र म्हणताना एक एक दुर्वा मुलांना गणपतीला वाहायला सांगायच्या आहेत. आणि जर मुलांच्या परीक्षा असतील किंवा परीक्षेला जाणारे मुलं असतील तर त्या वाहिलेल्या दुर्वा त्यांच्याकडे ठेवून त्या परीक्षेला जाताना जवळ ठेवायला सांगायच्या आहेत. ही झाली एक प्रकारची सेवा. या प्र यातल्या कुठल्याही सेवा तुम्ही करा किंवा यातली जी जमेल किंवा सगळ्या सेवा तुम्ही करू शकता, पण ॲटलिस्ट तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करून गण गणप गंग गं गणपते नमः या मंत्राचा अभिषेक करून ते तीर्थ घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आहे. कारण चतुर्थीला केले संकष्ट चतुर्थीचं किती महत्त्व आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. कारण जे लोक चतुर नेहमीची चतुर्थी करत नाहीत ते संकष्ट चतुर्थी करतात, कारण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी केलेले कुठल्याही सेवेचं फळ आपल्याला हे जास्त पटीने मिळत असतं. म्हणून यापैकी किंवा यातल्या सगळ्या सेवा तुम्ही नक्की करा. तुमच्या मुलांकडूनही या सेवा करून घ्या, त्याने मुलं सुसंस्कारी आणि एकपाठी बनतील. या सेवा मुलांकडून नक्की करून घ्या किंवा ज्या मुलांना जमणार नाही, जे मुलं छोटे आहेत त्या आईने किंवा वडिलांनीही त्या सेवा मुलांसाठी केल्या तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.